की सगळ्याच योजना फसवणुकीच्या आहेत त्यामुळं काय बोलणार आता बोलावर तेवढं कमीच अशा सगळ्याच योजनांमध्ये जर आणि तर आहे एक पुढची बारा बांधगडी असं काही नाही आम्हीचा एकच माणूस नेता होणार आहे कामासाठी गेल्यावर कांदे पोहे मिळत असेल तर ते खाणारच एक रुपयाचा विमा जो करण्याची घोषणा होती त्या घोषणाची अंमलबजावणी सरळ झालेली नाही आपण म्हणताय तसे बरेच वेगळ्या मार्गाने पैसे घेतले जातात एक रुपये अधिक वर काही पैसे खर्च करावे लागतात शेवटी सगळ्याच योजना फसवणुकीच्या आहेत त्यामुळं काय बोलणार आता बोलावं तेवढं कमीच आहे आंदोलन सत्ताधाऱ्यांनी तुमच्या काही नाही आता काय आहे पराभव होणार आहे लोक विरोधात गेलेली आहे आणि त्यामुळं आमच्यात काही वाद लावायचा प्रयत्न करत आहेत आम्ही सगळे एकसंघ आहोत सुजान आहोत आणि ठामपणाने महाविकास आघाडी महाराष्ट्रातल्या जनतेसमोर हो जाणार आहे एक पुढची बारा भानगडी असं काही नाही आम्हीचा एकच माणूस नेता होणार आहे तो आम्हाला सगळ्यांना माहिती आहे की महाआघाडी कशामुळे एकत्रितपणाने पुढे जाईल अजितदादांचे काही आमदार आपल्याला भेटल्याच्या चर्चा या सर्वत्र काय स्पष्टीकरण आहे त्यावर मला स्पष्टीकरण देण्याची गरज नाही पण भेटले की नाही भेटले असे सगळे भेटत असतात ना सभागृहात तिथं सगळेच भेटत असतात आज कसं म्हणणार ते बजेट मांडायचंय सर्व आमदारांना निधी मिळायचा त्यांच्या मतदारसंघातली कामं सुरू व्हायची ह्या सगळ्या वेळ झाल्यानंतर मग बरेच विचार करतील सर याला जोडून प्रश्न आहे की पहिल्या दिवसापासून चर्चा चालू आहे की अजित पवारचे काही आमदार तुमच्या संपर्कात आहेत मात्र आज अमोल मिटकरी असं म्हणाले आहेत की तुतारी जे दोन आमदार जे आहेत ते देवगिरीवर बसून कांदे पोहे खात खात असतील ना त्याला काय गेल्यावर कांदे पोहे मिळत असेल तर ते खाणारच ना कामासाठी सगळे सगळीकडे जाऊ शकतात त्याच्यात राज्याच्या संपर्कात असलेले आमदार जर महाविकास आघाडीला तुम्ही मतदान केलं विधान परिषदेसाठी तर महाविकास आघाडी तिसरा किंवा चौथा उमेदवार देईल आम्ही करणार आहोत आणि मग अर्थमंत्री म्हणून तुम्ही या चा काम परंतु काल लाडकी बहीण योजना जी आणलेली आहे त्याचे निकष जे आहेत ते अधिक प्रमाणात जटिल असे निकष आहेत खरं तर ह्या योजनेचा सरसकट लाभ होणार नाहीये संजय गांधी निराधार योजना आणि श्रावण बाळ योजना यांचा लाभ घेणाऱ्या महिलांना या योजनेचा फायदा मिळणार नाहीये अशा सगळ्याच योजनांमध्ये जर आणि तर आहे बऱ्याच ठिकाणी पात्र लाभार्थ्यांना घरं देऊ ते पात्र लाभार्थी जी आहे ती प्रोसेस आहेच ना त्यात नवीन काय त्याविषयी आम्ही आमचे सदस्य सभागृहात आपली भूमिका मांडते शेवटचा प्रश्न संदर्भात निमंत्रण आलेलं नाही दोन्ही केंद्रीय मंत्री आले बरोबर आहे चिंतन करण्यासाठीच परिस्थिती महाराष्ट्रात त्यांच्यासाठी निर्माण झालेली आहे आणि महाराष्ट्रात त्यांच्या सर्वेप्रमाणे पंचावन्न पेक्षा जास्त जागा येणार नाहीत असा एक सर्वे त्यांच्या हातात आलाय त्यामुळे चिंता अजून वाढलेली आहे सर लोकसभेसारख्या अमित शांच्या पुन्हा आता विधानसभेसाठी महाराष्ट्र दौरे होणार आहे ते आता महाराष्ट्रातल्या जनता देणार आहे आपण मला वाटतं की जनता आमच्या बरोबर आहे मला लक्ष